लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने आज देवगड पंचायत समिती हॉलमध्ये तिथे निवडणूक निर्णय अधिकारी आदरणीय खडसे साहेब यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी पत्रकारांना निवडणुकीच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती दिली. मी प्रवीणकुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी खडसे साहेब रुजू झाल्यापासून लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने देवगड तालुक्यात व देवगड शहरात ही पहिली पत्रकार परिषद त्यांनी पंचायत समितीच्या सभागृहात आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेत त्यांनी पत्रकार बांधवासोबत लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसंदर्भात सखोल चर्चा केली. अनेक निवडणुकीच्या संदर्भातील महत्त्वाच्या मुद्द्यांचे त्यांनी स्पष्टीकरण दिले. तसेच निवडणूक संदर्भात अनेक मुद्दे समजावूनही सांगितले. या पत्रकार परिषदेत देवगड शहरातील तसेच तालुक्यातील अनेक पत्रकार बांधव तसेच महिला पत्रकार भगिनी यांची प्रमुख उपस्थिती होती. पत्रकार परिषदेत निवडणूक निर्णय अधिकारी खडसे साहेबांसोबत नपचे प्रशासक तथा मुख्य अधिकारी अरुण मोकळ, देवगड पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष महल्ले, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी तसेच नायब तहसीलदार कौशल्ये, तुळजापूरचे मंडळ अधिकारी एन एल वायडे, तलाठी वर्गातून बऱ्हांडे, जायबाई वाकोडेसह पंचायत समिती व महसूलचे कर्मचारी यांची उपस्थिती बघायला मिळाली. पत्रकार परिषद संपल्यानंतर उपविभागीय तथा निवडणूक निर्णय अधिकारी खडसे साहेब यांनी त्यांच्या सुंदर आवाजातील एक सुंदर गीत सादर करून पत्रकार बांधव व अधिकारी वर्ग यांच्यात एक मैत्रीपूर्ण वातावरण तयार केले.
छोटे सही हम भी बड़े दिल वाले, कल की हमें फुर्सत कहाँ, सोचे जो हम मत वाले. जीवन के दिन छोटे सही, हम भी बड़े दिल वाले, कल की हमें फुर्सत कहाँ, सोचे जो हम मत वाले.
त्यानंतर त्यांनी निवडणूक व मतदार या संदर्भात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राला दिलेल्या त्यांच्या प्रतिक्रिया.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला सकाळी सात ते सायंकाळी सात या दरम्यान होणार आहे. त्या दृष्टिकोनातून मतदानाची टक्केवारी वाढवली पाहिजे. या दृष्टिकोनातून आमचे प्रशासनाचे ज्या पद्धतीचे प्रयत्न आहेत, त्याच प- पद्धतीने आमच्या देऊळगाव राजा, सिंदखेड राजा तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव त्याला भरभरून प्रसिद्धी देऊन लोकांपर्यंत तो विषय नेता येईल. म्हणजे मतदानाचा टक्का वाढवण्याकरता पत्रकारांचा फार मोठं योगदान या दरम्यान लाभणार आहे. मी आता आतापर्यंत जे कार्य केलं आणि पुढे करावं याचं आवाहन करतो आणि सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करण्यात येत आहे की त्यांनी सव्वीस तारखेला आपण मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा आपला हक्क बजावा आणि लोकशाहीला बळकटी करण्याकरता आपला सहभाग या ठिकाणी द्यावा. त्याकरता आम्ही वोटर स्लिप बी एल ओच्या मार्फत परवाच्या दिवसापासून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. ती वोटर स्लिप मध्ये मत त्याचा मतदान केंद्र क्रमांक, नाव आणि सर्व व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. तर मतदानासाठी आपण बाहेर यावं आणि मतदान करावं.